या आहेत घरच्या घरी सहज पिकवता येणाऱ्या 3 हळदी.
नमस्कार, anjaligadgils channelवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. माझ्या फार्म हाऊसवर मी 3 प्रकारची हळद लावते. त्यातली नॉर्मल हळद तुम्हाला माहितीच आहे, पण मी अंबे हळद आणि काळी हळद या 2 हळदींविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ही जी अंबे हळद आहे हिला बघा आता कोंब फुटायला लागले. तर ही अंबे हळद ह्या अशा कंदाला इथे जोडलेली असते अशी. ते सगळे जी बोटं असतात ह्या कंदाची ती काढून घेतली आहेत आणि हे तुम्हाला दाखवायसाठी म्हणून मी 3 कंद फार्मवरनं आणलेत. हे मी परत अक्षयतृतीयेनंतर साधारण मेमध्ये परत कुंडीत किंवा ग्रोबॅगमध्ये लावणार आहे. तुम्ही घरच्या घरीही ह्या तिन्ही प्रकारच्या हळदी उगवू शकता. ग्रोबॅग एखाद्या कुंडीत निम्मा पाऊणपर्यंत तुम्ही सुका कचरा भरा, पालापाचोळा वगैरे असतो तो, त्याच्यातही हळद उत्तम येते. आणि त्याच्यावर ह्याला जेठा म्हणतात, हा जेठा लावायचा आणि सुरेख प्रकारची अंबे हळद तयार होते. आता या अंबे हळदीला कोंब फुटायलाच लागलेत. ही बघा, ही आतून अशी असते पांढरट रंगाची आणि ह्याला कैरीसारखी थोडीशी चव आणि वास येतो. आपली नेहमीची हळद असते ती पिवळ्या रंगाची असते आणि ही अशी पांढरट रंगाची असते. आता मी तुम्हाला काळी हळदही दाखवणार आहे. काळी हळद अशी थोडीशी अशी छोटे त्याची बोटं असतात आणि तिलाही असेच कंद येतात. ह्या कंदाला चिकटलेली असते. तो हा जो कांद असतो किंवा जेठा असतो तो ठेवायचा आणि परत लावायचा. तर ही बघा, ही आतून खरोखरच अशी निळसर काळसर दिसते. या दोन्हीही हळदी म्हणजे अंबे हळद आणि काळी हळद खूप उपयोगी आहेत. ही तुम्हाला दाखवण्यासाठी मी माझ्या ग्रोबॅगमध्ये फार्म हाऊसमध्ये लावलेल्या हळदीचे कंद सगळे म्हणजे बाजूला काढलेत आणि त्याची जी बोटं होती ती सगळी बोटं, त्याची एक प्रोसेस आहे, उकळत्या पाण्यात घालायची. साधारण 5 किलो हळद एक 20 मिनटं उकळायची, त्यानंतर काढून तिचे काप करून वाळवायची. हे बघा, अशी वाळून ती छान तयार झाली आहे. आता मी ही दळून आणणार आहे. ही साधारण वाळलेली 1.5 किलो हळद आहे, घरची स्वच्छ ताजी शुद्ध हळद. ह्याचे पण मी मात्र उकळत्या पाण्यात घालून नुसती स्वच्छ धुवून घेते. साध्या हळदीसारखी ही जास्त काही उकडत नाही. एक 10 मिनटं 5 मिनटं उकळत्या पाण्यात ठेवून याचे असेच काप करून ती चांगली वाळवते आणि मग ती दळून घरच्या मिक्सरवर त्याची उत्तम पूड होते.
ही जी अंबे हळद इन्फ्लमेटरी आणि anti oxidant म्हणून तर उपयोगी आहेच, पण हिची जी ती मी पावडर करून ठेवते ती तुम्ही कुठेही आपल्याला पिंपल्स आले, मुरम किंवा त्वचेचे कुठलेही विकार असतील तर थोड्याशा तेलात ती पावडर घालू शकता किंवा तुमच्याकडे व्हॅसलीन असेल तर व्हॅसलीनमध्ये थोडीशी पावडर, म्हणजे साधारण एक ती छोटी डबी मिळते 5 रुपयाची व्हॅसलीनची, त्याच्यात तुम्ही ही अर्धा चमचा पावडर आंबे हळदीची घालून ती कुठल्याही जखमांवर लावू शकता. तसेच मी काय करते, नॉर्मल हळद, आंबे हळद आणि मगाशी दाखवलेली काळी हळद ह्या सर्वांची पूड एका डबीत किंवा बाटलीत एकत्र करून ठेवते. त्याचं प्रमाण
साधारण 8 चमचे आपली नेहमीची हळद, 1 चमचा आंबे हळद आणि 1 चमचा काळी हळद असं सगळं मिक्स करून एकत्र करून मी एका छोट्याशा बाटलीत ठेवते.
घेतलं कोमट पाणी, कोमट दूध सीझनप्रमाणे, तर त्याचा तुम्हाला खूप उपयोग होतो, कारण या हळदीत सुद्धा कुरक्युमिन आहेच, शिवाय vitamin A, C, calcium, iron हेही सगळं आहे. नंतर जिंजेरॉल, टर्पेन्स ह्यासारखी संयुग पण आहेत. त्यामुळे अशी हळद, म्हणजे माझं तर म्हणणं आहे तिन्ही हळदी तुम्ही आपल्या आहारात उपयोग करा. कधी कधी ही हळद खूप उगवते, खूप वाढते. तुम्ही असे 3 जर जेठे लावलेत तर तुम्हाला साधारण 1-1.5 किलो हळद नक्की मिळेल त्याच्यापासून. तर कधी कधी मी ही हळद अशीच वाळवून ह्या आपल्या नॉर्मल हळदीबरोबरच त्याची पूड करते, म्हणजे ती रोजच्या जेवणातनं आपोआपच जाते. आता दुसरा ह्या काळ्या हळदीचा मला तुम्हाला उपयोग सांगायचा आहे की हिला औषधी मेडिसिनल व्हॅल्यू खूप आहे.
काळी हळद सुद्धा तुम्ही आंबे हळदीप्रमाणे उकळत्या पाण्यात घालून स्वच्छ धुवून घेऊन न शिजवता तिचे काप करून उन्हात वाळवून त्याची पूड करू शकता. त्या पुडीचेही खूप उपयोग आहेत. त्वचेसाठी, केसांसाठी तर चांगली आहेच, पण ती घरात असेल, घरात ठेवलेली असेल तर पॉझिटिव्ह एनर्जी येते असं म्हणतात. तसंच कर्करोगाच्या पेशींविरुद्ध लढण्यासाठीही या काळ्या हळदीच्या पावडरचा खूप उपयोग होतो. त्यात फायबर असल्यामुळे हृदयविकार, रक्तदाब हेही कमी होतात. 4 चमचे नेहमीची पिवळ्या हळदीचा किस, 1 चमचा आंबे हळदीचा किस आणि 1 चमचा काळ्या हळदीचा किस, 1 चमचा आलं किसलेलं, त्याच्यावर थोडंसं सैंधव मीठ आणि 2 लिंबांचा रस असं मिश्रण तुम्ही करून ठेवलं आणि रोज पाव चमचा त्यातलं सकाळी घेतलं तर तुमचे डायजेशनचे प्रॉब्लेम चुटकीसरशी सुटतील. नक्की घेऊन बघा.
पण माझ्या वाचनात आलेली माहिती सांगते आणि काळ्या हळदीच्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी येते असं म्हणतात. तर मी कुठे कुठे असं वाचलं की देव्हाऱ्यात ही काळी हळद नंतर ती सुकते, पण साधारण अशी होते, तर ती लोकं देव्हाऱ्यात ठेवून त्याची पूजा करतात. किंवा आपण जिथे पैसे ठेवतो तिथे काळ्या हळदीचं एखादं छोटंसं असं बोटाचं पेर ते ठेवून देतात. करून बघा आणि तुम्ही पण खूप श्रीमंत व्हा. धन्यवाद.
तुम्ही anjaligadgils channelवर लाईक आणि कमेंट नक्की करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ करायला हुरूप येतो.